अमृतसर येथील एका माथेफिरूने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर चढून लोखंडी हातोडीने पुतळ्याचे नुकसान करून विटंबना केल्याप्रकरणी अमळनेर येथील विविध संघटना व समाज बांधवांतर्फे तीव्र निषेध व संताप व्यक्त करून उपविभागीय अधिकारी यांना सदर माथेफिरूवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याबाबत निवेदन देण्यात आले. सदर निवेदनावर सामाजिक परिषदेचे नरेंद्र संदानशिव, सोमचंद संदानशिव, यशवंत बैसाने, ॲडव्होकेट अभिजित बिराडे, अनिल बेंडवाल, डॉक्टर राहुल निकम, प्राध्यापक डॉक्टर विजय खैरनार, प्रज्ञाशील सैंदाने यांच्यासह शेकडो समाज बांधव उपस्थित होते. अमळनेर शहरातील प्रताप महाविद्यालयात IPS अधिकारी मोक्षदा पाटील यांनी नागरी सेवेतील परीक्षेत माझा प्रवास या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी सभागृहात शेकडो विद्यार्थी उपस्थित होते. IPS अधिकारी मोक्षदा पाटील यावेळी म्हणाल्या की ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांनी परिश्रमातून भाषा अवगत केली पाहिजे. भाषा येणे व्यक्तिमत्व विकासाच्या संदर्भात महत्त्वाचे आहे. तसेच विद्यार्थ्यांनी एखादा खेळ रोज खेळला पाहिजे, नियमित अभ्यासही केला पाहिजे. आत्मविश्वास, दृढ निश्चय, नियोजन, तयारी याद्वारे स्पर्धा परीक्षांकडे पाहिले पाहिजे. स्पर्धा परीक्षा एक चक्रव्यूह आहे, त्याला भेदण्यासाठी आपली संपूर्ण तयारी असणे आवश्यक आहे, त्याला शॉर्टकट नाही असे सांगितले. यावेळी पाटील यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी खानदेश शिक्षण मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. कष्टकरी कामगार महिलांचे हळदी कुंकू आयोजित करून त्यांना साडी भेट देऊन छाया अशोक इसे या उपक्रमशील शिक्षिकेने त्यांच्या जीवनात गोडवा निर्माण केला आहे. खडी खदानवर काम करणाऱ्या महिलांचे जीवन कष्टदायक असते. गावाबाहेर सर्वसामान्य लोकांपासून दूर आणि दिवसभर दगडमातीत राबणे एवढेच त्यांचे जीवन असते. जिल्हा परिषद शाळेतील शिक्षिका छाया अशोक इसे यांनी यमुनाताई अवकाळे यांच्या प्रेरणेने कष्टकरी महिलांचे दुःख ओळखून त्यांच्या जीवनात गोडवा आणि आनंद निर्माण करण्यासाठी अमळनेर तालुक्यातील देवळी येथील खडी खदानवर जाऊन 30 महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला. त्यांना साड्या भेट देण्यात आल्या. यावेळी श्रद्धा पाटील, विजया पाटील, प्रियंका पाटील, सुवर्णा नीळ हजर होत्या. यंदा पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत अमळनेर तालुक्यासाठी 5581 घरकुलांचे उद्दिष्ट प्राप्त झाले आहे. याआधी सप्टेंबरमधील 2529 घरकुल उद्दिष्ट मिळून एकूण 8110 घरकुल उद्दिष्ट प्राप्त झाले आहे. अमळनेर तालुक्यात सर्वसामान्य व्यक्तींसाठी प्रधानमंत्री आवास योजनेत 2016 ते 17 ते 2021 ते 22 पर्यंत 6398 घरकुलांचे उद्दिष्ट मिळाले आहे. यापैकी 5365 पूर्ण झाले आहेत. उर्वरित 1033 घरकुल बांधणे बाकी आहे. OBCसाठी मोदी आवास योजनेअंतर्गत 2746 घरकुलचे उद्दिष्ट प्राप्त झाले असून त्यापैकी 400 पूर्ण झाले आणि उर्वरित कामे सुरू आहेत.
तर शबरी आवास योजनेअंतर्गत 1608 घरकुल उद्दिष्ट प्राप्त झाले होते. त्यात 860 घरे पूर्ण झाली आहेत व 748 घरे बाकी आहेत. तर रमाई आवास योजनेअंतर्गत 1365 घरकुल उद्दिष्ट प्राप्त झाले आहे, पैकी 1012 पूर्ण झाले आहेत. 253 घरकुल बांधायचे बाकी आहेत. अमळनेर तालुक्यात ग्रामीण भागात सुमारे 41,000 कुटुंबे आहेत. त्यापैकी 25,000 कुटुंबियांना लाभ मिळणार आहे. दरम्यान ज्या कुटुंबांची नावे ड यादीत आहेत, ज्यांच्याकडे स्वतःची जागा आहे, अशा कुटुंबांना 1,20,000चे अनुदान मिळते. ज्याची स्वतःची जागा नाही त्यांना शासन जागा खरेदी करायला 50,000 रुपये अनुदान देते किंवा ग्रामपंचायतीची गावठाण जागा जर असेल तर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या परवानगीने, गावठाण जागा किंवा शासकीय गट असेल तर जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीने घरकुलसाठी जागा देण्यात येते. अमळनेर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी NR Patil यांनी सांगितले. निवडणूक काळात केलेल्या विशेष कामगिरीचा विचार करून डेटा एंट्री ऑपरेटर यांच्या पदांना मुदतवाढ देऊन मानधनात वाढ किंवा समान काम समान वेतन लागू करून यांना शासकीय सेवेत सामावून घेण्याची मागणी होत आहे. यासाठी राज्यभरातील ऑपरेटर यांनी प्रशासनाला साकडे घालणे सुरू केले आहे. याच अनुषंगाने जळगाव जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी रुपेश अधिकार, अक्षय सातपुते, जयंत जाधव, स्वप्नील महाले, दीपेश भाट, पराग सरोदे यांसह इतर उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांच्या 100 दिवसांच्या 7 कलमी कृती आराखड्याअंतर्गत अमळनेर पोलीस स्टेशनतर्फे तक्रार निवारण दिन नुकताच आयोजित करण्यात आला. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्या उपस्थितीत 205 अर्जांपैकी 119 अर्ज निकाली काढण्यात आले. जनतेच्या हितासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस प्रशासनाला 100 दिवसांचा कृती आराखडा दिला असून या अंतर्गत 7 कलमी कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. यात गुन्ह्यांचा निपटारा, स्वच्छ पोलीस स्टेशन, नागरिकांना वेळेत न्याय, अन्याय दूर करणे, कर्मचाऱ्यांवरील तणाव दूर करणे, नागरिक आणि पोलिसांमधील संबंध सुधारणे, अद्ययावत दप्तर अशा अनेक बाबींवर लक्ष केंद्रित करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे जिल्हा पोलीस अधीक्षक तसेच वरिष्ठांकडे अप्पर पोलीस अधीक्षक, DYSP व स्थानिक पोलीस स्टेशन यांच्याकडे केलेल्या तक्रारी अर्ज, तांत्रिक अडचणी निर्माण करणारे कौटुंबिक, आपसातील नातेवाईकातील वाद, शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतरस्ते, बांधाचे वाद यात निर्णय घेणे पोलिसांना अवघड जाते. अनेक दिवस अशा अर्जावर निर्णय घेतले जात नाहीत, त्यामुळे नागरिकांचा गैरसमज होतो. शासनाच्या आदेशाने अमळनेर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार निवारण दिन आयोजित करण्यात आला.
एकाच दिवशी जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, DYSP Abasaheb Gholap, police निरीक्षक विकास देवरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे, पोलीस उपनिरीक्षक भगवान शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक बागुल, पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर यांच्यासह विविध हेड कॉन्स्टेबल यांच्या समक्ष तक्रारदार, वादी आणि प्रतिवादी अशा सर्वांना बोलावून दोन्ही बाजूच्या पक्षकारांचे म्हणणे ऐकून घेतले. यावेळी त्यांनी 119 तक्रारी निकालात काढल्या. दोन्ही पक्षांची समजूत काढून योग्य अयोग्य भूमिका समजावून प्रकरणांचा निपटारा केला. अखेरच्या क्षणी मारुतीरायाचा पाया पडून जीव सोडणाऱ्या वानराची गावकऱ्यांनी विधिवत अंत्ययात्रा काढून समाधी देण्यात आली व समाधीस्थळी वानराची मूर्ती उभारण्याचा निर्णय तालुक्यातील नीम येथील गावकऱ्यांनी घेतला आहे. 27 जानेवारी रोजी दुपारच्या वेळी एक म्हातारे वानर हुकुमचंद पाटील यांच्या धाब्यावरून खाली पडले. ते म्हातारे असल्याने विव्हळत होते. गावकऱ्यांनी त्याला तातडीने जवळच असलेल्या तांदळी येथील मानवाच्या डॉक्टरकडे नेले. डॉक्टरने त्याच्यावर मानवाप्रमाणे उपचारही केले. वानराला ताप असल्याने त्याला इंजेक्शन देण्यात आले. गावकऱ्यांनी वानराला पुन्हा गावात मारुती मंदिराजवळ आणले. त्याचवेळी वानराने पटकन उडी घेऊन मारुतीच्या पायाशी डोके ठेवले आणि खाली झोपले. गावकऱ्यांनी पुन्हा त्याला बाहेर काढून पाणी पाजले. पुन्हा वानराने मारुतीच्या पायाजवळ जाऊन डोके ठेवले आणि तेथेच प्राण सोडले. यामुळे गावकरी भावना विवश झाले. त्यांनी पुजाऱ्याला विचारून वानराची विधिवत अंत्ययात्रा काढण्याचा निर्णय घेतला. गावकऱ्यांनी नवीन कापड, टोपी, अंत्यविधीचे सर्व साहित्य आणून डोली सजवली. वाजत गाजत सर्व गावातून अंत्ययात्रा काढली. महिला भगिनींसह गावकरी अंत्ययात्रेत सहभागी झाले होते. समाधान कोळी आगारी बनला, गुलाब कोळी, ज्ञानेश्वर पाटील, बाळू पाटील, अशोक कोळी, श्रीराम पवार हे खांदेकरी बनले. समाधान याने केसही दिले. या वानराला समाधी देण्यात आली. वानराचे उत्तर कार्य करण्यात येणार असून त्याच समाधीस्थळी त्याची मूर्ती उभारण्यात येणार आहे. दीपक कोळी, श्रीराम कोळी, अशोक पवार, विलास पवार, जितेंद्र अहिरे, भगवान कोळी, गुलाब कोळी, आनंदा कोळी यांचे सहकार्य लाभले.